नुकसानग्रस्त शेतजमिनीवरील चुकीचा सर्वे करणाऱ्या अधिकाऱ्यास माफी नाही, आमदार सिद्धार्थ खरात. प्रतिनिधी भिकाजी दाभाडे. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. तहसील कार्यालय मेहकर येथे नुकसानग्रस्त शेतजमिनीचे पंचनामे करणाऱ्या शासकीय अधिकारी यांची सभा आयोजित केली होती. त्यामध्ये माननीय आमदार सिद्धार्थजी खरात यांनी मागील महिन्यामध्ये अधिकारी यांनी केलेल्या तात्काळ पंचनाम्यामुळे एका महिन्यामध्ये नुकसानसाठीचा निधी आपल्या तालुक्याला मिळाला आहे. परंतु आता पुन्हा अतिवृष्टी झालेली असून त्यामध्ये खरडून गेलेल्या जमिनीचा व त्यावरील पिकांचा सर्वे करण्यात येणार आहे. शेताच्या चहोबाजूने पाणीच पाणी झाल्यामुळे पिकांची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी त्याबाबत पंचनामे हे एका जागी बसून न करता शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे करावे. शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पंचनामे केले नाही तर सर्वे हा चुकीचा होतो. झालेल्या चुकीच्या सर्वेची शेतकरी मी एक आमदार म्हणून माझ्याकडे तक्रार करतात. अशा चुकीच्या पंचनामाची तक्रार मी खपवून घेणार नाही. असे चुकीचे पंचनामे करणाऱ्या अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीचे पंचनामे करा व पंचनाम्याच्या याद्या ग्रामपंचायत बोर्डावर लावा, अशा सूचनाही अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. जर ह्या पंचनाम्याच्या याद्या ग्रामपंचायत बोर्डावर लावल्या तर शेतकऱ्यांना जागेवरच कळेल की आपल्या शेताचे किती नुकसान झाले आहे ते आणि सर्वेमध्ये किती मांडले आहे तेही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनाची समाधानी होईल. पुढे चालून त्यांनी सर्व शासकीय कर्मचारी यांना शेतकरी मित्र बना असाही सल्ला दिला. जर तुम्ही शेतकरी मित्र होणार तर शेतकऱ्यांचा तुमच्यावर विश्वास राहील. यावेळेस संघटनेच्या वतीने एक उदाहरण देण्यात आले. शेतकरी शेतात मूग नसताना मूग आहे असे सांगतात, परंतु वेळ आली तर पाठीमागून गायब होतात. परंतु ज्या शेतकऱ्याच्या शेतात मूग असतो तो शेवटपर्यंत आपल्यासोबत असतो. त्यामुळे पंचनामे हे शेतात जाऊनच केले जातील असे आश्वासन संघटनेच्या वतीने देण्यात आले. पुढे जाऊन एस डी ओ गिरीसाहेब मेहकर यांनी सर्व कर्मचारी यांना शिस्तीने काम करावे, यांनी कोणत्याही अधिकाऱ्याचे पंचनाम्याबाबतचे गैरवर्तणूक खपवून घेतल्या जाणार नाही. चुकीचे काम केल्यास अशी तक्रार आल्यास त्याच्याविरुद्ध गुन्हाही दाखल केला जाईल, अशा सूचना एस डी ओ साहेब मेहकर यांनी कर्मचाऱ्यांना दिल्या. मेहकर तालुका प्रतिनिधी भिकाजी दाभाडे तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
कृषी सहाय्यक असतील आणि ग्रामसेवक ही सगळी मंडळी आहे, यांनी अतिशय अर्थात सगळे एस डी ओ साहेब आणि तहसीलदार साहेब, तहसीलदार आणि सगळे मंडळी, तुम्ही खरोखर अतिशय अल्पावधीमध्ये एवढ्या मोठ्या भूभागाचे पंचनामे केले आणि एका महिन्याच्या आत ही मदत आपण शासनाकडून मंजूर करून आणली, याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो.
मला वाटतंय मेहकरच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढं एका महिन्यात कुठे काही मदत मिळाली का हो? एका महिन्यात मदत. हा जो आहे अल्पावधीत इतका शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम आपण केलं, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. खूप चांगलं काम केलं तुम्ही. आता त्याच्यातला जे काही खरडून गेलेला जो काही विषय आहे आणि गाळ आलेला जो काही विषय आहे तो मंजूर होणार आहे, तो राहिला आहे. आता सरसकटचं आपल्याकडे अनुदान आलेलं आहे सगळं, ते तुम्हाला वाटप करायचं आहे, ते सुद्धा येईल. आणि दुसरी जबाबदारी आता काल आली, एस डी ओ साहेब आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पुन्हा पाऊस पडला. आता त्याच्यामुळे काय झालं की जे काही खरडून गेलेला जो आणखी जो भाग आहे, गाळ आणि तो आपल्या नवीन निकष, त्याचे पंचनामे करायचे. पण माझ्याकडं हे सगळं तर करणार तुम्ही, करणार ना? काय अडचण आहे? नक्की हो की नाही? जरा जोरात येऊ दे ना. होय ना? फक्त विनंती एकच आहे, बांधावर काही लोक जात नाही बरं का. आणि म्हणजे ती जी तक्रार आपल्याकडे येते, थोडीशी ती तक्रार माझ्या कानावर जेवढ आली ना काही काही गावामध्ये, की काही ठिकाणी जरा थोडसा आपण हायगाई करतो, कोणाच तरी ऐकतो.